खूप दिवस झाले या साडीचा ड्रेस शिवण म्हणत होते, पण मुहूर्तच लागत नव्हता. तर चला फायनली आज ड्रेस शिवलेला आहे. सोनेरी कलरची साडी आहे, येलो कलरची आहे, पण सोनेरी अशी चमकते. पूर्ण साडीचा ड्रेस शिवलेला आहे, फक्त त्याचा पदर काढलेला आहे आणि मला प्लेन शिवायचे होते, त्यामुळे चॉकलेटी काठ होते ते काढून टाकले आहे आणि पदर पण चॉकलेटी होता तर तो काढून टाकलेला आहे. भरपूर असा घेर आलेला आहे आणि पूर्ण लॉंग असा फ्रॉक शिवलेला आहे. तर एकदम छान असं आणि एकदम कमी वेळेत शिवला. तर बघा एकदम परफेक्ट असा बसला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत होता. तर शिवायला तर 2च दिवस लागले आणि कॉटनचा असल्यामुळे की नाही त्याला जास्त घसरत नव्हता, त्यामुळे तो पटपट शिवून झाला. तर मला नक्की सांगा हा ड्रेस कसा वाटला आणि कसा दिसतो आहे तो. आणि आपण असाच ड्रेस साडीचा नेटचा पण आपण ड्रेस शिवू शकतो. या ड्रेसच्या कटिंगचा व्हिडिओ मी लवकरच चॅनलवर अपलोड करेल. चला आता नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.